नमस्कार शेतकरी मित्रांनो खानदानी शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत एक ऑगस्ट वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यावला आवक सहा हजार किमान दर चारशे आठ कमाल दर तेराशे बेचाळीस सर्वसाधारण दर एक हजार एक्कावन्न रुपये क्विंटल यावला अंधारस लाव पाच हजार किमान दर चारशे कमाल दर तेराशे पंधरा सर्वसाधारण दर पन अकराशे पन्नास रुपये क्विंटल लासलगाव विंचूर आवक आठ चार हजार आठशे किमान दर पाचशे कमाल दर चौदाशे सत्तर सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल मालेगाव मुंगसे अवक चौदा हजार किमान दर तीनशे पन्नास कमाल दर तेराशे शहात्तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल कळवण आवक दहा हजार दोनशे किमान दर चारशे कमाल दर सतराशे सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल पिंपळगाव बसवंत आवक अठरा हजार किमान दर चारशे कमाल दर अठराशे त्रेसष्ट సర్వ సాధారణ దాశ రూపే క్వింట్ల